पातुर्डा येथे भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पदस्पर्श झालाय. ही घटना मोठी असून हा विषय राष्ट्रीय स्तरावर पोहोचवू असे स्वप्न काँग्रेस पक्षाचे माजी मंत्री मुकुल वासनिक यांचे आहे, असे मत जिल्हा काँग्रेस अध्यक्ष विजय अंभोरे यांनी पातुर्डा येथील चेतना आढावा बैठकीत व्यक्त केले. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे ग्रामीण भागात दोन दिवस वास्तव्य ही मोठी घटना असून त्या निमित्ताने काँग्रेस पक्ष राष्ट्रीय स्तरावर हा विषय पोहोचवणार असल्याचे माजी मंत्री मुकुल वासनिक यांचे स्वप्न आहे. या निमित्ताने पक्ष सतरा जानेवारी दोन हजार सोळा रोजी कृतज्ञता म्हणून चेतना मेळावा घेणार असल्याची माहिती जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष विजय अंभोरे यांनी जाहीर केली. चेतना मेळाव्यातून मिळालेली चेतना देशभर घेऊन जाण्याचा ज्येष्ठ नेत्यांचा विचार आहे. पातुर्डा येथील संत सावतामाळी मंगल कार्यालयात बावीस रोजी जिल्हा काँग्रेसची बैठक झाली. तालुकास्तरीय बैठकीचे पातुर्ड्यात खास आयोजन करण्यात आले होते. जिल्हाध्यक्ष विजय अंभोरे अध्यक्षस्थानी होते. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश पाटील, अथर्व बांधकाम सभापती अंकुश जाधव, जिल्हा उपाध्यक्ष वारा पिसे, ज्येष्ठ नेते प्रकाश देशमुख, सरचिटणीस हबीब खां, विजय कटोले, रमेशचंद्र घोलप, खलील देशमुख, जळगाव तालुका अध्यक्ष राजू पाटील यांच्यासह आदी प्रमुख उपस्थित होते.
कारण की या देशावर नव्हे तर या जगावर परंतु ते डॉक्टर बाबासाहेबांचे अनंत असे उपकार आहेत. कधी काळी अशी कल्पना आपण करू शकतो की जर बाबासाहेब या या पृथ्वी तलावर जन्माला आले नसते तर आज जी अवस्था आहे, व्यवस्था आहे ती कशी असते. जुन्या मंडळीतील काही लोक या ठिकाणी कार्यकर्ते पदाधिकारी आहेत. किती भयानक आणि विषमावर अशा प्रकारचं चित्र त्या काळामध्ये
सातत्याने उभं राहू, काँग्रेस पक्षाच्या सोबत आम्ही त्या ठिकाणी उभं राहू, एवढं त्या ठिकाणी सांगतो. तुमच्या सर्वांच्या सहकार्याची सतरा तारखेला अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
बाबासाहेबांची जयंती साजरी करण्याचा मान आज हा योगायोग आहे. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा की हे फक्त काँग्रेसच्याच लक्षात येते, बाकी कुणाच्याही लक्षात आलं नाही. नाही तर बाबासाहेबांचं नाव घेऊन बाकीचे काय काय करतात या मतदारसंघात हा प्रश्न आलेला आहे.